दांडीचीबारी येथील अपघातात चौदा जखमी. सुरगाणा तालुक्यातील दांडीचीबारी येथील वळणावर बुधवारी दुपारी दीड वाजेदरम्यान दोन चारचाकी वाहनांच्या अपघातामध्ये चौदा जखमी झाले. त्यांना प्राथमिक उपचारासाठी तत्काळ सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या चारचाकी वाहनास समोरून येणाऱ्या एम एच पंधरा सी एम तेवीस सत्त्याण्णव या चारचाकीचा जोरदार धडक झाली. याच वाहनावरील नियंत्रण सुटल्याने धडक दिली अशी प्राथमिक पाहणाऱ्यांची माहिती मिळते. यात जवळपास दहा प्रवाशांना सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात तर चार प्रवाशांना मानी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये मोतीराम वाघमारे, जयराम वाघमारे, रोहिदास भोये, तुळजा बरक, कृष्णा भोये, कमळी भांगरे, कुमार मेहर, योगराज मेहर, सुरेश वार्डे, तुळशीराम वाघ अशी जखमी झाल्यांची नावं आहे. सुरगाणा ग्रामीण रुग्णालयातील दोघा रुग्णांना जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. हे सर्व प्रवासी आंबोडे येथून हनवतमाळ येथे साखरपुड्यासाठी जात होते. सुरगाणा पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात सहकार्य करण्यासाठी नगरसेवक भगवान आहेर, नगराध्यक्ष भारत वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ थोरात, सोनाली राजे पवार, नगरसेवक विजय कानडे यांनीही रुग्णांना मदत केली. आरव्ही न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.